स्वयंपाकाचा आला असेल कंटाळा आणि खायचा असेल काहीतरी टेस्टी तर ही मसाले भाताची रेसिपी नक्की ट्राय करा ना. चला तर रेसिपीला सुरुवात करूयात. सर्वप्रथम तर इथे मी घेतलेला आहे पॅन. आता तुम्ही म्हणाल मसाले भात बनवायचा आणि पॅनमध्ये कोण बनवतं, सो मी बनवलेला आहे कारण आमचं कुकर आतल्या तोंडाचं आहे, त्यामुळे मग ते मोबाईल धरून दाखवायचं म्हणलं की सगळंच अवघड होऊन जातं, त्यामुळे पॅनमध्ये सोपं पडतो म्हणून मी येथे पॅन घेतलेला आहे. 2 चमचे तेल टाकून घेतलं आहे आपण, त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे, अर्धा चमचा आपल्याला जिरं टाकून घ्यायचं आहे. दोन्ही चांगलं फुललं, एक तमालपत्र टाकले, 2 गोंडा मिरच्या टाकलेल्या आहेत आपण त्यामध्ये. आता यामध्ये 3 आपण लवंगा टाकलेल्या आहेत, त्याचबरोबर 1 इंच दालचिनीचा तुकडा टाकलेला आहे. या सगळ्यांना चांगल्या प्रकारे आपल्याला तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. आता इथे लसण अद्रकाची पेस्ट टाकून एक चांगला असं आपल्याला फोडणी घ्यायची आहे त्याची चांगली करून. येथे बघू शकता लसण लालसर झालेला आहे. एक 10-12 काजू काप करून आपण टाकलेले आहेत, त्याचबरोबर मुठभर शेंगदाणे त्यामध्ये टाकलेले आहेत. यालाही चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. आता चांगलं दोन्ही भाजलेलं आहे. आता यामध्ये लांब चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, यालाही चांगलं परतून घेऊया. आता यामध्येच आपल्याला टाकून घ्यायचा आहे बटाटा. एक बटाटा आपण इथे घेतलेला आहे मोठा, तोही त्यामध्ये टाकतोय. त्याचबरोबर गाजर, टोमॅटो टाकून घेतोय. जर तुमच्याकडे आणखीन व्हेजिटेबल्स असतील तर तुम्ही त्यामध्ये टाकू शकता. आता सगळे आपण टाकलेले आहेत व्यवस्थित, याला चांगलं असं आपण परतून घेऊयात. आता त्यामध्ये टाकून घेतोय पाव चमचा हळद, त्यामध्येच अर्धा चमचा आपण लाल तिखट टाकतोय. जास्त तिखट आपल्याला करायचं नाही आहे, हलकंसं. आता त्यामध्येच अर्धा चमचा आपण धनेपूड टाकलेली आहे. आता याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे, बघू शकता. आता यामध्ये थोडंसं आपल्याला कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, कारण कोथिंबीरीने स्वाद हा छान येतो. चवीनुसार मीठ आपण त्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. एक वेळेस चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथे आपल्याला पाण्याला उकळी आणून त्यामध्ये आपण तांदूळ टाकणार आहोत. सो आधी आपण इथे थंड पाणी घेतलेलं आहे, नॉर्मल एक तांब्याभर पाणी आपण यामध्ये टाकतोय. पाणी टाकून व्यवस्थित त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मीठही व्यवस्थित आपला मिक्स झालेला आहे. आता एक झाकण ठेवूयात आणि एक 5 मिनिटे त्याला उकळी येऊ द्यायची आहे. उकळी आलेली आहे. आता या इथे मी तांदूळ आणि अख्खा मसूर एक 10 मिनिट आधी भिजू घातला होता, तो चांगला भिजलेला आहे. आता तो त्या पाण्यामध्ये आपल्याला टाकून द्यायचा आहे. बघू शकता चांगल्या प्रकारे तांदूळ हा चांगला भिजला जातो, सुटसुटीत होतो. आणि केव्हाही कोणताही तांदूळ किंवा खिचडी बनवायची असेल तर त्याला प्रमाण हे एका वाटीला 2 किंवा 2.5 असं जर पाण्याचं प्रमाण टाकलं तर एकदम चांगल्या प्रकारे आपला भात हा सुटसुटीत आणि चांगला शिजलेला तयार होतो. आता इथे आपण अख्खा मसूर आणि तांदूळ दोन्ही टाकलेला आहे. थोडीशी कोथिंबीर आणखीन वरून टाकूयात. आता झाकण ठेवून एक 5 मिनिटे शिजवून घेऊयात.
5 मिनिटानंतर बघू शकता अर्धं असं पाणी त्याचं कमी झालेलं आहे. तांदूळ हे चांगला असा फुगलेला आहे, आणखीन कच्चा आहे. आणखीन एक 10 मिनिट आपल्याला त्याला चांगलं असं झाकून शिजवून घ्यायचं आहे. आता बघू शकता 10 मिनिटानंतर आपला हा खिला खिला असा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. मी तर याला मसाले भात म्हणते, तुम्हाला हा काय वाटलं ते नक्की कमेंट करून कळवा. तर मंडळी बघू शकता एकदम मोकळा सुटसुटीत आणि चांगला असा शिजलेला आपला हा मसाले भात बनवून तयार झालेला आहे. आवडीनुसार जर हळद टाकायची नसेल तर स्किप करू शकता, त्याने सुद्धा रंग सुंदर येतो, पांढरा असा खूप छान दिसतो भात. सो मग नक्की ट्राय करा याला एखाद्या रायत्यासोबत, दह्यासोबत आणि पापडासोबत, त्याचबरोबर थोड्याशा लोणच्यासोबत नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. मंडळी भेटूयात पुढच्या व्हिडिओत अशाच नवनवीन रेसिपीसहित. तोपर्यंत खात राहा, खाऊ घालत राहा, मजेत राहा आणि महत्त्वाचं म्हणजे अन्न वाया घालू नका.